काही आरक्षणावरून खरं तर आता ओबीसी मराठामध्ये खूप वाद सुरू आहे. काय एकीकडे जी आर काढलाय सरकार, त्याच्यावर पण अ, प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत अ, आणि ओबीसींचं म्हणणं आहे की त्याच्यातून जी आर मधून तुम्ही सरसकट देऊ नका आरक्षण.
मला वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माननीय मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारला तर जास्ती योग्य राहील, कारण का गेले आठ दिवस वर्तमानपत्रात आणि चॅनल्समध्ये आणि साधारणपणे समाजात नक्की काय कुणाला लाभ मिळणार आहे हे स्पष्टच होत नाहीये. त्यामुळे कळतच नाही कुणाला की नक्की इम्पॅक्ट काय आहे त्याचा. त्याच्यामुळे मला असं वाटतं हे सगळे प्रश्नाची उत्तरं फक्त आणि फक्त या राज्याचे माननीय मुख्यमंत्रीच देऊ शकतात, कारण का जी आर त्यांच्या सरकारने काढलेला आहे आणि त्यांच्याच सरकारमध्ये दोन गट आता झालेले आहेत.
हे देखील
त्याच्यामुळे सरकारमधलेच लोक जर जी आरला चॅलेंज करणार असतील तर हे काहीतरी नवीनच खरं तर बघायला मिळतं.
गॅजेटरच्या विरोधात आता जनहित याचिका दाखल झालेली आहे, आव्हान देणारा, आणि हा मराठा जी आरच रद्द करा असं त्यात म्हटलेलं आहे. त्याची सुनावणी सुद्धा आता सोमवारपासून होणार आहे असं म्हणताय.
नाही नाही ह्या सगळ्याची उत्तरं सरकारने दिला पाहिजेत ना. सरकारने ज्या पद्धतीने हे सगळे जी आर काढले आणि ते तर म्हणत होते की त्यांनी लॉ अँड ज्युडिशियरी डिपार्टमेंटशी सविस्तर चर्चा केली आहे, त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज जे काही राज्यामध्ये चाललेलं आहे त्याला पूर्णपणे जबाबदार महाराष्ट्राचं सरकार आहे. जाहिराती तर खूप खूप मोठ्या झाल्या, पण त्यांची अंमलबजावणी व्हायला पाहिजे.
विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा मनोज जरांगेच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्याचं श्रेय घेतलं, मराठ्यांना न्याय मिळेल असं म्हटलं. मात्र आता दोन्ही इश्यू जे आहेत ते तयार झाले. सरकार इतकी जबाबदारी तुमची आहे, कारण तुम्ही तिथं पाठिंब्याला गेला होता.
नाही नाही, आम्ही विपक्ष आहोत. निर्णय कोणी घेतला? जी आर काढायचा अधिकार तुम्ही नाही ना. तुम्ही मतदान दिलं असतं तर जी आर आम्ही खुशी खुशी चांगले काढले असते, कुठली कटुता न आणता. आज जी आर कोणी काढला? जबाबदारी विरोधी पक्षाची नसते सर. जे सत्तेमध्ये असतात त्यांनी जबाबदारी घ्यायची असती, म्हणून तर ते सत्ताधारी आहेत. विरोधकांना कसं धरता तुम्ही? आम्ही विपक्ष आहोत. एका सशक्त लोकतंत्रामध्ये विपक्षचा अधिकार असतो विरोध करून ज्या चुकीच्या गोष्टी असतात त्यांना सरकारला जाब विचारणं. निर्णय घ्यायचा अधिकार आम्हाला नसतो एका सशक्त लोकशाहीमध्ये. सशक्त लोकशाहीमध्ये अधिकार घ्यायचा निर्णय हा फक्त आणि फक्त सरकारला असतो. जी आर आम्ही नाही काढलेला, जी आर सरकारने काढलाय, त्यामुळे सरकारला उत्तरं द्यावी लागतील.